मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिकेचे गटनेते तथा शिवसेनेचे माजी नगरसेवक श्री विलास अण्णा शिंदे यांना लोकनायक पुरस्कार. नाशिक शहरामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाने सुपरिचित असलेले व अभ्यासू नेतृत्व शिवसेनेचे महापालिकेतील गटनेते तथा माजी नगरसेवक विलास अण्णा शिंदे यांना अत्यंत मानाचा लोकनायक पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. विलास अण्णा शिंदे यांनी नाशिक महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून दोन वेळा प्रतिनिधित्व केले आहे, तर सातपूर विभागाचे सभापतीपदही त्यांनी भूषविले होते. या काळात त्यांनी सातपूर शहराच्या विकासासाठी अत्यंत मोलाचे योगदान दिले होते. तर नाशिक महापालिकेच्या गटनेतेपदी निवड झाल्यानंतर त्यांनी नाशिक महानगराच्या विकासासाठी चांगले निर्णय घेतले व नागरिकांच्या मनात आपले स्थान भक्कमपणे निर्माण केले. अत्यंत कर्तृत्ववान, कार्यतत्पर नगरसेवक म्हणून विलास अण्णा शिंदे यांच्याकडे पाहिले जाते. त्यामुळे श्री विलास अण्णा शिंदे यांना दैनिक लोकमतचा अत्यंत मानाचा लोकनायक पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे.
लोकनायक, जननायक असा पुरस्काराने 2 दिवसापूर्वी गौरवण्यात आलं. आमच्यासाठी राजकीय आणि सामाजिक कर्तृत्व काम करत असताना प्रामाणिकपणा जर असेल, निष्ठा असेल कामावरती, ज्या राजकारणात आपण पक्षामध्ये काम करतो त्या पक्षावरती, आणि जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जातात, ज्या नागरिकांनी आपल्याला निवडून दिलेलं असतं त्या नागरिकांच्या विश्वासाला तडा न जाता जर काम केलं तर नक्कीच आपल्याकडे कोणीतरी बघतंय आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे एक लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी वाढलेली आहे. पुरस्कार मिळाला इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यामुळे अजून एक जबाबदारी वाढलेली आहे आणि जबाबदारीचं भान ठेवून भविष्यामध्ये काम करणं या आम्हाला क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून सातत्यानं वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत असताना अनेक अनेक कुठलीही अपेक्षा न ठेवता आम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी अनेक पदं भोगली. शाखा प्रमुखापासून तर आता महानगर प्रमुख आणि नाशिक महानगरपालिकेत त्या ठिकाणी सभापती असेल, नगरसेवक असेल, गटनेता असेल, अनेक पदावर जाण्याचा योग आला आणि त्यामुळे काम करण्याची संधी मिळाली आणि काम करत असताना जबाबदारीचं भान ठेवून काम केलं. कुणी आपल्याकडे शिंतोळी उडू शकणार नाही किंवा कोणी आपल्याकडे बोट करणार नाही ही भावना ठेवून त्या जबाबदारीने काम केलं आणि भविष्यात सुद्धा ज्यावेळेस असे पुरस्कार मिळतात त्यामुळे अजून जबाबदारीने वागणं हे आम्हाला क्रमप्राप्त आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकमतने जो आमच्यावरती विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थ लावण्यासाठी, हा लोकमतचा विश्वास म्हणजे सर्व जनतेचा विश्वास म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग त्या जबाबदारीचं भान ठेवून भविष्यामध्ये काम करण्याची एक दिशा आम्हाला त्या ठिकाणी मिळाली दिलेली आहे आणि ही जबाबदारी घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आणि या शहरासाठी, या शहराच्या विकासासाठी, या शहरातील नागरिकांच्या भवितव्यासाठी, आरोग्यासाठी जे जे चांगलं शक्य असेल ते काम करण्यासाठी सदैव शिवसेना ही पुढे असेल, अग्र अग्र ठिकाणी असेल. आणि येणारा जो काही सिंहस्थ कुंभमेळा असेल, हा जर आपण या शहरात बघितले तर अनेक प्रश्न आहेत, प्रलंबित आहेत. 3 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही. आणि मग असे असताना जर आपण या नाशिक शहरातली परिस्थिती बघितली तर अनेक प्रशासक काळामध्ये अनेक रस्ते हे नाहीसे झालेले आहेत, लोकांना त्याचा त्रास होतोय, आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, पाण्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मोठमोठे उद्योग तर सोडाच, परंतु या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधा देणं क्रमप्राप्त आहे महानगरपालिकेला, त्या सुद्धा महानगरपालिकेकडून दिल्या जात नाही, वेळेवरती त्या देऊ शकत नाही. अशी परिस्थिती या नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासकाची झालेली आहे, प्रशासनाची झालेली आहे. आणि याच्यामुळे जे नाशिक महानगरपालिकेला लोक कर भरतात, आपल्या कामाच्या कष्टाच्या पैशातून नोकरी व्यवसाय करून घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात, विविध कर भरतात आणि त्या कराच्या स्वरूपात महापालिकेतील क्षेत्रातील नागरिकांना कुठल्याही सुविधा आज मितीस मिळत नाहीये. या सुविधा या सुरळीत करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना नागरिकांचे हक्क मिळवून देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिवसेना म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.